हे 1 किलो बेसन पीठ आहे आणि याचे दामटीचे लाडू बनवायचे. आम्ही दामटी बोलतो, काही काही लोक पुरी पण बोलतात, बेसनाची पुरी. तर आता त्यासाठी ना थोडंसं मीठ पाण्यामध्ये टाकायचं. हे पीठ काही चाळून नाही घेतलं ना तरी होते, कारण हे पीठ आहे ना ऑलरेडी चांगलं असतं. आता हे असं मळून घ्यायचं चांगलं. पीठ मळताना आता हे पीठ आहे ना एकदम चपातीच्या पिठाने मळून घ्यायचं, गोल उंडा करून घ्यायचा मोठा. दामटीचे लाडू बनवायचे आपल्याला. आता याच्यामध्ये अजून पीठ टाकायचं, पीठ ॲड करायचं. थोडं पातळ झालं ना, जसं जसं लागेल तसं तसं ॲड करायचं. सेम चपातीला पीठ मळतो ना डिक्टिव्ह तसं. आता हे पहा, हे चणा डाळीचं पीठ असं मळून घेतलेलं आहे आणि आता याला आहे ना पुरीसारखं तळून घ्यायचं, पुरीवाणी लाटायचं. तुम्हाला दाखवते मी. ह्या अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. आणि आता ह्या तेलामध्ये इकडे तेल तापलंय का नाही हे टाकून बघायचं हे असं. तर हे तेल तापलेलं आहे. तर आता हे मी काढून घेते. तेलाला उकळी यावी. तेल तापलं ना तर मग असं चिपकत नाही. आणि ना हे असं लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं, थोडक्यात ब्राऊन कलर.
तर ह्या आता ह्या अशा पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि याचा आता भुगा बनवायचा मिक्सरमध्ये. हे याचे छोटे छोटे तुकडे बनवायचे आणि मग याचा भुगा बनवायचा मिक्सरमध्ये. तर मी तुम्हाला दाखवल. हे इकडे असं तळून घ्यायचं. हे असं. तर हा असा पुरीचा भुगा केलेला आहे आणि तो असा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा असा. आणि हा असा इकडे भुगा होतो त्याचा. आणि याला आता आहे ना पाक बनवायला ठेवायचा. हे वाटून झाल्यावर लाडूला पाक तयार करायला ठेवायचा. आता हे पावणा किलोला आहे ना अर्धा किलो साखर टाकायची. अर्धा किलो साखरेचा पाक बनवायचा आहे. अशा पद्धतीने पाक होतो इथे. आणि पाक चेक करायचा असेल तर हे असं पाहिजे. अजून काय झाला नाही, अजून 10 मिनटं जातील पाक व्हायला. पाक चांगला झाल्यानंतर मग लाडू पण चांगले होतात. याच्यामध्ये ना थोडंसं कलर ॲड केलं आहे, ऑरेंज कलर. आणि आता ह्या पाक झाला. आता हे पा, पाक झालाय. पाक झाल्यावर हे असं दिसतं चिकट. आपला पाक झालाय आणि आता तो लाडूमध्ये मिक्स कर. आता हा गॅस बंद करून याच्यात ओतून घ्यायचा. हे पहा याच्यामध्ये. आणि आता हलवायचं. आता हा पाक चौकून हलवून घ्यायचा असा. आणि मग याचे लाडू बनवायचे. दाखवते मी तुम्हाला. आता याच्यामध्ये ना एक चमचा वेलची पूड ॲड करायची आहे. याच्यामध्ये एक चमचा वेलची.
ही साखरेमध्ये वाटलेली वेलची आहे आणि आता हे असं हलवून घ्यायचं. हे असे लाडू वळून हे असे लाडू बनवायचे. आणि हे असे इकडे ताटात ठेवायचे. हे असे बेसनच्या दामटीचे लाडू झाले. अतिशय टेस्टी होतात, करून पहा.